DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक तीर्थक्षेत्र असल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक दररोजच येत असतात. या ठिकाणी दशक्रिया विधी आणि इतर धार्मिक विधी आटोपल्यानंतर गोदावरी नदीमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्त्व असल्यानं भाविकांकडून गोदा स्नान केलं जातं. मात्र या ठिकाणी स्नान केल्यानंतर महिला भाविकांना कपडे बदलण्यासाठी वस्त्रांतर गृह नेमकं कुठं आहे याचा शोध घ्यावा लागतोय. त्यातच वस्त्रांतर गृह मिळालं तरी मात्र त्या ठिकाणी अतिशय अस्वच्छता आणि सोयीसुविधा नसल्यानं महिला भाविकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. याच पार्श्वभूमीवर DNA Nashik न्यूजनं घेतलेला गोदाघाट परिसरातील वस्त्रांतर गृहाच्या परिस्थितीचा हा आढावा.
नमस्कार, DNA Nashik न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी 2027 मध्ये नाशिक शहरामध्ये कुंभमेळा होणार आहे. या ठिकाणी महापालिका प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर जय्यत तयारी देखील केली जाते. गोदाघाट परिसर असेल, ते काळाराम मंदिरापर्यंत केंद्र शासनाचा महत्वाकांक्षी रामकाल पथ हा प्रकल्प उभारला जातो. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मोठमोठ्या सुविधा या ठिकाणी केल्या जाणार आहेत. एक धार्मिक वारसा लाभलेलं, सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर हे फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात ओळखलं जातं. मात्र या ठिकाणी महिलांच्या वस्त्रांतर गृहाचा प्रश्न मात्र अद्यापही जैसे थेच आहे. या ठिकाणी महापालिका प्रशासनाकडून काही वर्षांपूर्वी वस्त्रांतर गृह उभारलं गेलंय. मात्र या वस्त्रांतर गृहाची आपण इमारत बघू शकता. या ठिकाणी या वस्त्रांतर गृहामध्ये कोणतेही फलक या ठिकाणी लावण्यात आलेले नाहीये. मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणाहून येत असतात. शेकडोंच्या संख्येनं रोजच्या रोज देशभरातून, राज्यभरातून भाविक या ठिकाणी येतात. मात्र या ठिकाणी गंगेमध्ये जे स्नान केलं जातं महिलांकडून, तीर्थस्थळ असल्यामुळे स्नान केलं जातं, मात्र या ठिकाणी वस्त्रांतर गृह कुठे आहे हा प्रश्नच महिलांना पडलेला असतो. या ठिकाणी कुणालाही, स्थानिक नाशिककरांना सुद्धा हा प्रश्न पडतो की गंगेवर गेल्यानंतर स्नान केलं तर वस्त्रांतर महिलांनी कुठे करावं, चेंजिंग कुठे करावी असं. तर याबाबत देखील साशंकता आहे आणि महापालिकेकडून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं फलक लावण्यात आलेलं नाहीये. इतकंच नाही तर या ठिकाणी जे वस्त्रांतर गृह आहे त्याची अवस्था देखील अतिशय दयनीय आहे. महापालिकेकडून रामकुंड परिसरात उभारण्यात आलेल्या वस्त्रांतर गृह या ठिकाणी आपण आता आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, महिलांसाठी जे वस्त्रांतर गृह आहे त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे. अगदी त्या ठिकाणी चेंजिंग रूम म्हणून साड्यांचा आसरा देण्यात आलेला आहे आणि त्यामागे काही कबर्ड उभारून महिला तिथे चेंजिंग करतात. <coughs> ही अवस्था अतिशय दयनीय आहे. यातील महत्वाचा मुद्दा म्हणजे महिलांसाठी कोणत्याही प्रकारचे वॉशरूम्स या ठिकाणी नाही आहे. एकच वॉशरूम या ठिकाणी दिसतंय. शेकडो महिला या ठिकाणी येतात. वस्त्रांतर गृहाचा प्रश्न ऐरणीवरच आहे, पण गंगाघाट परिसरामध्ये महिलांसाठी कोणत्याही ठिकाणी वॉशरूम या ठिकाणी दिसून येत नाहीये.
1992 मध्ये कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या वस्त्रांतर गृहाची निर्मिती करण्यात आली होती. यानंतर महापालिकेकडून या ठिकाणी इमारत बांधण्यात आली आणि या वस्त्रांतर गृहाला सुरुवात झाली. मात्र आजतागायत या ठिकाणी अद्यापही कोणतीही डागडुजी करण्यात आली नाही आहे किंवा या वस्त्रांतर गृहाची जी काही वस्त्रांतर गृहासाठी जी आवश्यकता असते, एक रूम असायला हवी किंवा त्या ठिकाणी सोयी सुविधा, किमान सोयी असायला हव्या महिलांसाठी, त्या कोणत्याही सुविधा या ठिकाणी दिसून येत नाही. लांब लांबून या ठिकाणी भाविक येतात, मात्र ज्यावेळी गंगेमध्ये स्नान केलं जातं त्यानंतर या ठिकाणच्या महिलांना नेमकं चेंज कुठे करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. या ठिकाणी आपण चेंजिंग रूमही पाहू शकता. या चेंजिंग रूम मध्ये देखील कोणत्याच सुविधा नाहीये. एक फक्त साडीचा आसरा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी महिलांना चेंज करावं लागतं. यामुळे महिला भाविक या ठिकाणी पाठ फिरवत आहे, कोणी या ठिकाणी येण्यासही तयार होत नाही. हा चेंजिंग रूम जो आहे तो एकदम ओस पडलेला नेहमीच बघायला मिळत असतो. आपण नाशिकच्या गोदाघाट परिसरात आहोत. या ठिकाणी आपण चेंजिंग रूमची जी काही दुरावस्था आहे ती बघितलीच आहे. या ठिकाणी जे भाविक येत असतात त्यांना देखील या चेंजिंग रूमची माहिती नाही. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, भाविक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नेमकं त्यांना चेंजिंग रूम सापडला का आणि त्याची अवस्था काय होती. आपण ताई कुठून आले आहात आणि नेमका काय अनुभव होता आपल्याला, चेंजिंग रूम सापडला का इथे?
आम्ही तेलंगणा आदिलाबाद जिल्हा इथून आलेलो आहोत. इथं त्र्यंबकेश्वरला आंघोळ करायला तिथं आम्हाला चेंज करायला रूम नाही सापडली, त्यामुळे आम्हाला लई त्रास झाला. त्यामुळे आम्ही कपडे ओले घेऊन तिकडे बाहेर जातो.
तुम्ही कुठून आले ताई?
आम्ही पण तिथून आलो, तेलंगणामधून, आदिलाबाद जिल्हा दहेगावमधून आलो. आणि इथे आल्यानंतर का नाही नदीवर आंघोळ केल्यानंतर आम्हाला म्हणजे कपडे बदलायला रूम नाही मिळाली, तर आम्ही कोणाच्या सहाय्याने विचारून वरती गेलो. वरती पण तिथे जागा नव्हती व्यवस्थित, पूर्ण बाथरूम म्हणजे त्याची वास पूर्ण घाण होती.
आपण नाशिकच्या गोदाघाट परिसरात आहोत. या ठिकाणी आपण चेंजिंग रूमची जी काही दुरावस्था आहे ती बघितलीच आहे. या ठिकाणी जे भाविक येत असतात त्यांना देखील या चेंजिंग रूमची माहिती नाही. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, भाविक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नेमकं त्यांना चेंजिंग रूम सापडला का आणि त्याची अवस्था काय होती. आपण ताई कुठून आले आहात आणि नेमका काय अनुभव होता आपल्याला, चेंजिंग रूम सापडला का इथे?
आम्ही तेलंगणा आदिलाबाद जिल्हा इथून आलेलो आहोत. इथं त्र्यंबकेश्वरला आंघोळ करायला तिथं आम्हाला चेंज करायला रूम नाही सापडली, त्यामुळे आम्हाला लई त्रास झाला. त्यामुळे आम्ही कपडे ओले घेऊन तिकडे बाहेर जातो.
तुम्ही कुठून आले ताई?
आम्ही पण तिथून आलो, तेलंगणामधून, आदिलाबाद जिल्हा दहेगावमधून आलो. आणि इथे आल्यानंतर का नाही नदीवर आंघोळ केल्यानंतर आम्हाला म्हणजे कपडे बदलायला रूम नाही मिळाली, तर आम्ही कोणाच्या सहाय्याने विचारून वरती गेलो. वरती पण तिथे जागा नव्हती व्यवस्थित, पूर्ण बाथरूम म्हणजे त्याची वास पूर्ण घाण होती.
तुम्ही पण तेलंगणाहून आलात, इतक्या दुरून आलेला आहात तुम्ही. या ठिकाणी गंगेवर आला होता, स्नान केलं, चेंजिंग रूमला गेलात, काय अनुभव होता आपला?
म्हणजे खूपच घाणेरडे वास येत होते, म्हणजे रूम आम्हाला सापडलीच नव्हती.
चेंजिंग रूम मध्ये सोयी होता का?
नव्हती, काहीच सोय नव्हती. त्याच्यातच बाथरूम करून हे ते वास खूपच येत होते.
स्वच्छता होती का चेंजिंग रूमला? तुम्ही गेला होता?
नाही, सगळी घाणच.
पूर्ण घाण होते. आणि मग काय अपेक्षा आहे तुमची, पुढच्या वेळेस तुम्ही याल का इथे?
नाही, व्यवस्था व्हावी अशी अपेक्षा आहे.
अजून व्यवस्था या ठिकाणी अजून व्यवस्था केली पाहिजे असं या महिलांना वाटतं. या ठिकाणी महिलांच्या चेंजिंग रूमची अवस्था अतिशय दयनीय आहे, मात्र या ठिकाणी पुरुषांसाठी चेंजिंग रूमच नाहीये. आपल्यासोबत काही पुरुष भाविक सुद्धा, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. या ठिकाणी महिलांसाठी चेंजिंग रूम आहेत, पुरुषांसाठी चेंजिंग रूम नाही. काय वाटतं आपल्याला, व्हायला हवं का?
व्हायला हवे. इथे एवढं मोठं तीर्थक्षेत्र त्रिवेणी संगम, आम्ही मोठ्या आशा अपेक्षेने इथं नाशिक त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी आलो आहोत. इथं गोदा दर्शनासाठी आंघोळ केले, आंघोळ केल्यावर इथं पुरुषासाठी चेंजिंग रूम नाही आणि आपण नेकर घेऊन स्नान केल्यावर नेकर गृहासाठी सुद्धा व्यवस्था नाही आणि कपडे रूम बदलवण्यासाठी सुद्धा व्यवस्था नाही. इथल्या देवस्थान कमिटीने याच्याकडे लक्ष देऊन, त्या सरकारने याच्यावर थोडं लक्ष देऊन सर्वांसाठी जशा प्रकारे एवढी मोठी जो परवा प्रयागराज अयोध्येमध्ये घडला, लाखो करोडो संख्या राहून सुद्धा योगी सरकारने किती छान प्रयागराज बनवलं. एवढं चांगलं आपल्यापाशी नाशिक देवस्थान आहे आणि इथं कुंभमेळा दर 12 वर्षांनी होते आणि अशा ठिकाणी व्यवस्था याच्या समोर सुद्धा छान व्हायला पाहिजे, एवढी माझी अपेक्षा.
आपण कुठून आलात तुम्ही आणि काय तेलंगणाहून आलात.
आम्ही तेलंगणावरून आलो. आदिलाबाद जिल्हा आहे.
तीर्थक्षेत्र आहे, तुम्ही या ठिकाणी स्नान केलं असेल, काय अनुभव आहे तुमचा नाशिकबद्दल?
असं आम्ही ते एक उम्मीद घेऊन आले का इथं स्वच्छता असेल बा, काही नवल विषय पाहायला भेटेल. तर जुने ऋषीमुनीचे जे तप आहे त्या तपाच्या हिशोबाने आम्ही नमस्कार करायसाठी आलो. पण इथं कसं पाणी बी तसं स्वच्छ नाही वाटत आहे. पाणी स्वच्छ असायला पाहिजे, इथं व्यवस्था बरोबर व्हायला पाहिजे, आहे का नाही? आता नमस्कार करायला आलंय हे सगळं बरोबर.
तर आपण नाशिकच्या गोदाघाट परिसरामध्ये होतो. या ठिकाणी महिलांच्या वस्त्रांतर गृहाचा प्रश्न आपण घेऊन आलो होतो. या ठिकाणी महिलांचं वस्त्रांतर गृह आहे, मात्र त्याची अवस्था अतिशय दयनीय आहे. मात्र पुरुषांसाठी या ठिकाणी वस्त्रांतर गृहच नाहीये. लांब लांबून भाविक या ठिकाणी येतात. आपल्यासोबत तेलंगणा, गुजरात या ठिकाणचे भाविक होते, त्यांना देखील वस्त्रांतर गृहाची दयनीय अवस्था आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याकडे महापालिका प्रशासन असेल किंवा ज्यांच्याकडे या वस्त्रांतर गृहाची कमांड आहे त्यांनी याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि पुरुषांसाठी देखील या ठिकाणी वस्त्रांतर गृहाची सुविधा उपलब्ध केली गेली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आता आजूबाजूच्या ठिकाणाहून येणारे भाविक असतील, राज्यातून देशभरातून येणारे भाविक असतील, त्यांची अपेक्षा आहे की भाविक तीर्थस्थळावर येतात त्यावेळी त्यांना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, जी धार्मिकता आहे, जे पावित्र्य आहे ते जपलं गेलं पाहिजे. यामुळे आता महापालिका प्रशासन असेल, संबंधित जे काही सदस्य असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी याकडे लक्ष देऊन या वस्त्रांतर गृहाचा प्रश्न जो काही आहे तो सोडवण्याची आता गरज निर्माण झाली आहे.